पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेचा गड ढासळला, शिंदेंच्या शिवसेना आमदारांचे बंधू भाजपात जाणार, चाळीस बड्या नेत्यांनी दिली साथ. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वारे वेगाने वाहू लागलेले आहेत. फोडाफोडीचं राजकारण आणि पक्षप्रवेश होताना पाहायला मिळतो आहे. अशातच सोलापुरात शिवसेनेला खिंडार पडणार हे निश्चित झालंय. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आणि सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय पक्का केला आहे. शिवसेना शिंदे पक्षाला सोलापुरात मोठे खिंडार पडणार आहे. शिवाजी सावंत यांच्या रूपात भाजपने शिंदे सेनेचा एक मोठा नेता गळाला लावलेला आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेला मोठा धक्का बसलाय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत माढा तालुक्यात मोठा कार्यक्रम आयोजित करून शिवाजी सावंत यांचा पक्षप्रवेश करण्यात येणार आहे. शिवाजी सावंत यांच्यासह अनेक नेते संपर्कात असल्याचा दावा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलंय की शिवाजी यांच्यासोबत अनेक नेते भाजपाच्या संपर्कात आहेत. माजी आमदार दिलीप माने, मोहोळ तालुक्यातील ajitpawar पक्षाचे माजी आमदार राजन पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. त्यामुळे भाजपकडून महायुतीतील मित्रपक्षांचे नेते खेचून घेण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
शिवसेनेचा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर आम्ही पंधरा दिवस थांबलो होतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विचार त्यांच्याशी विचारविनिमय करून सगळ्यांना विश्वासात घेऊन ज्यांनी माझ्याबरोबर सर्वांनी राजीनामे दिलेत माझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळेजण पंधरा दिवस थांबून विचारविनिमय केला आणि कार्यकर्त्यांचं ज्या ठिकाणी चांगलं होईल, भलं होईल, त्यांचं हित होईल, त्यांच्या भागातील वार्डाचे असतील, तालुका पंचायतचे असतील, ग्राम गावाच्या ह्याच्या कामा लेवलचे असतील, जिल्हा परिषदमधली काही कामं असतील, अशी कामं होणार असतील तर आपल्याला सत्ताधारी पक्षामध्ये गेल्याशिवाय गत्यंतर नाही असं सर्वांचं मत आलं. त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून पुन्हा शेवटी पंधरा दिवसानंतर मिटिंग घेतली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि माजी भाऊ उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी तुमची सर्वांची पत्रकार परिषद घेऊन ती भूमिका आमची जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. त्या दरम्यान मी पालकमंत्री साहेबांना भेटलो, गोरे साहेबांना. त्याच्यानंतर परवा आपले मुख्यमंत्री साहेब आले होते आणि त्यांनाही विमानतळावर त्यांची माझी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं मी तुम्हाला निश्चित वेळ देईन, मुंबईला तुम्ही या, आपण सविस्तर चर्चा करू. अशी आमची चर्चा झाल्यानंतर त्यानंतर आता आज गोरे साहेबांनी मला निरोप दिला होता, आज आपण भेटूया आणि चार गणपतीनंतर वेळ देणार आहेत मला ते मुख्यमंत्री साहेब आणि त्यानंतर मग कार्यक्रम कधी घ्यायचा हे आम्ही ठरवणार आहोत.
कार्यक्रम घेऊन ठरवणार आहात का मुंबईला जाऊन त्या प्रवेशाचा?
कार्यक्रम माढ्यामध्येच होणार आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होणार.
चाळीस पदाधिकारी प्रवेश करतात का आणखी काय?
माझ्याबरोबर ज्या सर्वांनी राजीनामा दिले ते सर्वजण माझ्याबरोबर आहेत.
Bureau report, S B N Marathi.